Hello channel, welcome to my guys. तर कसं आहे तुम्ही सगळी जण? तर स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्लॉगमध्ये. आणि सो आता आंघोळ वगैरे करून एकदम टाकाटाक झालेलो आहे आपण. तर कसं दिसतंय? कपडे भेटतील ते घातलेलं आहे. माना का भाई, मी का बघा नाही इकडे तिकडे. हे बघा, आता राडा करता मस्त आपला तिकडे जाऊन. आता पब्लिक आपली आलेली आहे, ही बघा फुल पब्लिक आलेली आहे. आणि आता ह्यो सामान सगळा गाडीन टाकायचा आणि मग राडा. तर चला गाईज, आता बसलो ना मी गाडीन. इकडे चिका बिका ठेवलाय आणि आपला ड्रायव्हर बादशाह आहे, नाद आहे ड्रायव्हर. आणि आमचा बालाराम काका आणि आमचा दादा प्रवीण काका वाघमारे. लय भारी वाटतं इकडं, फुल हिवरल गार. आणि यो बघा, यो दादू झालाय, यो आता आपल्याला सांगते काय लावत आहे, कसलं बसलं बघा, बेकार परिस्थिती. तरी ठीक आहे, आपली आई ग ग्रँड i10 घसाची नाही. आता आपण अजून फार्म हाऊस इकडे बघा, आई शपथ जाम भारी आहे इकडे, फुल सीन बिनरी आहे. आता बघूया कसा काय जमतंय त्या फार्म हाऊसचा. न यो आपला दादू साहेब सगळा सांगतोय आपल्याला, इकडे आहे, इकडे ते आहे. न यो स्विमिंग पूल बघा, मस्त आहे. पण काहीच थांबे प्रवीण काका, उडी नको टाकू, मी पाण्याच्या आत चाललो. आता बघा गाईज, फक्त एन्जॉय करा. गाईज, आता बसून जेवायला सगळी जण. फुल आहे बघा, तिकडे दोघ जण बसलं आणि आम्ही तर चौघ जण. आणि मस्त फ्रेश बीच झालेलो आहे. तर गाईज, आता जस्ट आलोय घरी, इथं गाडी लावली आणि जस्ट घरी आलोय. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच. तर ब्लॉग कसा
Channel, welcome to my guys. तर कसं आहे तुम्ही सगळी जण? तर स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्लॉगमध्ये. आणि तुम्ही बघू शकता थंबनेल आणि टायटल बघून तर तुम्हाला समजलाच असेल मी काय चाललोय त्या. तर आज होणार आहे फुल राडा. तर सगळे ब्लॉग लास्टपर्यंत बघा, टेन्शन का घेऊ नका, मी हाय नाही. चला भेटूयात पुढं.
सो आता आंघोळ वगैरे करून एकदम टाकाटक झालेलो आहेत आपण. तर कसं दिसतंय? कपडे भेटतीन ते घातलेलं आहे. माना का भाई, मी का बघ ना इकडं तिकडं. यो बघा, आता राडा करता मस्त आपला तिकडं जाऊन न धिंगाणा. तुम्हाला काय वाटतंय? कसा आहे लुक? कसा आहे लुक? कसा आहे? नेहमीचाच लुक आहे. काय बघता तुम्ही पण खरं आहे हो. तरी पण आपली पब्लिक ब्रो, लव यू. तर चला भेटूयात अजून पुढं काय राडा करता त्या न मग भेटतं तुम्हाला. तर आता ह्यो सगळा सामान काढून ठेवलाय. आता पोरा यावाची वाट बघतोय, आता कधी येतात ते. ऊन बिन जाम तांदून पारलेला आहे, तरी कमीपणा नाही. थांबा, चष्मा घालू दे, चष्म्यांचा गेम प्ले आहे. आता कसा शिकणार ना भाई, साधा काम करतच नाही कधी. यो बघा काय काय आहे, थम्सअप आहे, रिओ आहेत, काकड्या आहेत, कांदा बिंदा आहेत, बाई बिसलरी आहे, सगळा सामान आहे. तसा काय टेन्शनची गोष्ट नाही, पण तरी पण काय लोडत नाही. मी हाय नाही तोपर्यंत कसा टेन्शनच नाही गावाचा. काय सांगतोय, ब्लॉग लास्टपर्यंत बघा, फुल मजा येईल. फुल राडा आहे ब्लॉगमध्ये, फुल राडा, फुल राडा. आता फक्त पब्लिक यावाची वाट बघतोय. निघलन बोलतो तिस्सा, मग आल्यावर राचकन सामान गाडीन टाकून आम्ही भूर. आता पब्लिक आपले आलेले आहे, ही बघा फुल पब्लिक आलेली आहे. आणि आता यो सामान सगळा गाडीन टाकायचा आणि मग राडा. तर चला लास्टपर्यंत जोडून राहा, बघूया आता कसा काय. हे बघा रिवो बिवो टाकताना फुल बेकार आहे पब्लिक, बेकार आहे आपली, साधा काम नाही. गाईज, आता बसलो ना मी गाडीन, इकडं चिका बिकान ठेवलाय आणि आपला ड्रायव्हर बादशाह आहे, नाद आहे ड्रायव्हर. आणि आमचा बालाराम काका आणि आमचा दादाच प्रवीण काका वाघमारे, यो बेकार आहे.
बेकार आहे यो पवीन काका आमचा, पण बाकी सगळं पण बेकार आहे. आता आम्ही चाललो मस्त फार्म हाऊसला, राडा करताय फुल.
अर्धा तास घालव चिकन.
तुम्ही फक्त हो, मग चिकनला अर्धा तास लागतच कापाला. तुम्ही सांगा, अर्धा तास लागतं का नाही कापाला चिकनला? ए, यांना समजतच नाही काय बोलायचा.
तुझा मांस घे त्याच्यान जरासा.
हो, मग माझा मांस घे, तू का घाबरतस? आमचा ड्रायव्हर फुल कॉन्सन्ट्रेट करून गाडी चालवतोय, माना काय खरं वाटा नाही एकदम.
एम्प्लॉय आहे, पोरबीर असली तर सांगा हो इंस्टाग्रामला.
एम्प्लॉय आहे, पोरबीर असली तर सांगा 100%. हॅलो, आता तर आपण आलो ना आता पॅनान आणि इकडं आपण मुन्ना दादासला न्यावाला आलो. तर तुम्हाला काय वाटतंय, मुन्ना दादा कसा येईल? चड्डीवर येईल का फुल पॅन्ट बिंडी घालून येईल? तर आता बघूया आपण कसा येतोय ते. हे बघा, या हसतान. अरे भाई, तुम्हाला ना समजायचा भाई टेन्शन.
एम्प्लॉय हसतोय.
एम्प्लॉय ओ भाई, फुल परमनंट आहे जेएस बबलून.
पोर बघा.
पोर बघा तरी काय सांगा आता, 10 वेळ त्यात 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 पोर बघा. बघू आम्ही, तू कोणाला टेन्शन देतोय? यो लय बोलतोय पवीन काका आमचा. काय बोलशील, जाऊ दे, काय लोड नाही आता.
पोट कमी झालाय.
ओ यो यो जीन्स पॅन्ट बिंडी घालून आलाय काही मुन्ना दास आमचा. यो बघा, मुलींचा लाडका आणि मित्रांचा छावा मुन्ना दादास. आणि बघा फुल पॅन्टी बिंडी घालून. अरे ओ.
खोपोली साईडला कुठं जातं? झाला नाही ना?
फुल पॅन्टी बिंडी घालून फुल नादच खुला. आणि आता आम्ही निघताव, सगळं बसलं न पाठी.
सगळं
सगळा घेतलाय, काकडी बिकडी, तू नको टेन्शन घेऊ, आम्ही आयू नाही. आता आम्ही आलो इकडं. इकडं म्हणजे काय काय माहिती, कंच्या तरी गावा बिवांशी चालून.
तिकडचे बाकी सगळं.
आता बघूया, आमचा ड्रायव्हर जाम बेकार आहे, हेवी ड्रायव्हर आहे. नाही याला काय नुसती फोन आहे आता, फोन नुसती गेम चालू आहे यांची.
हो, हाय, हाय.
तर आता राडा फुल वन साइड. आणि बघा फक्त, फार्म हाऊस जाम भारी आहे. तुम्ही फक्त बघत राहा, लास्ट पर्यंत ब्लॉग बघा, तुम्हाला समजेल कती मजा केली ते. या पवीन काकाला काय समज नाही, तो बादशाह आहे. त्याचा चायनीज चालू झाल्यावर आपण त्याच्यावर एक ब्लॉग टाकू, तुम्ही टेन्शन घेऊ नका. तर गाईज, ही ऑफ रोडिंग बघा आणि ही शेतान ही डोंगरा ल भारी वाटतं इकडं, फुल हिवरल गार. आणि यो बघा, यो दादूस आलाय, यो आता आपल्याला सांगतोय काय जावाचं आहे ना. कसलं बसलं न बघा, बेकार परिस्थिती. तरी ठीक आहे आपली आई ग ग्रँड i10 घसाची नाही. माझा त्यात म्हणणं आहे, आपल्याला सरळ जायचं अजून, सरळ सरळ अशी की करशी हा नाही लागायची. तू यार आहे, तुला माहिती नाही काय. प्रज्वल दा आमचा बेकार ड्रायव्हर आहे नाही, ईशा फुल ऑफ रोडिंग.
वाटत असेल ना तर याला.
तरी मी प्रवीण काकाला बोलवतो थार घेऊन येऊया, पण प्रवीण काका कसला डिझेल डिझेल नाही, ह्या नाही ना त्या नाही सांगतोय. हा, इथं जाम मोठा खड्डा आहे. हा हा पद्धतशीर निघलेली आहे गाडी, काही टेन्शन नाही. हा ना एकदम व्यवस्थित चालून वारला आपण. आता फार्म हाऊस काय आहे बघूया, म्हणजे कसा टेन्शनच नको. तर चला डायरेक्ट भेटू फार्म हाऊसवर. आता आपण आलो फार्म हाऊसवर. इकडं बघा, आई शपथ जाम भारी आहे इकडं, फुल सीन बिनरी आहे. आता बघूया कसा काय जमतंय त्या फार्म हाऊसचा. न यो आपला दादूस आहे, जो सगळा सांगतोय आपल्याला, इकडं या हाय, इकडं त्या हाय.
न यो स्विमिंग पूल बघा, मस्त आहे, पद्धतशीर गेम प्ले आहे, काय तसा काय लोडत नाही. स्विमिंग पूल बादशाह आहे. हो हो, खोल पण जाम आहे, फुल मजा येईल पावा बिवाला. ये रबडाव रबडाव रबडाव. आणि हे बघा, हे सगळं बॅगा बिगा घेऊन पार्टी. आणि साऊंड सिस्टम येत आहे आपला, तसा काही टेन्शन नाही. तर चपला बिपला काढतं, चपला काढतोय मी तुम्हाला दाखवतोय, म्हणजे कसा टेन्शन नको नाही. तुम्हाला पहिले फार्म हाऊस दाखवतं. हा, लोकेशन पाठवतो होता, तर लोकेशन पाठवायचे काका विकास. आणि ह्यो फार्म हाऊस एकच नंबर फार्म हाऊस आहे. आणि हा एक रूम आहे, ही एक रूम आहे. आणि हे इकडं किचन बिचन आहे, हे सगळा बघताना काय काय हाणायला लागेल तर मग सांगते नो पटकन फोन करून. इकडं काय आपण बघूया. इकडं पाठची साईड आहे, काय लोड नाही तसा, सगळं ओके आहे. आणि या काय बघून दे. आ, संडास बाथरूम भाई, मेन जागा, मेन जागा. आता फुल सगळं इथं तयारीशीर लागतील सगळं न, बघूया कसा काय. तर चला, बाय बाय. इथं बसलं न सगळं भाजी बिजी कापाला. काय र, काय बोलता? भाजी बिजी कापतान मस्तपैकी. आणि इकडं फुल तयारी चालू आहे. ये इथं मासा बिसा, ये फुल चिकन बिकन मॅरिनेट, ये फुल आग. वू! बालाराम काका आमचा डेंजर आहेत. आणि यो बघा, यो पवीन काका, कामाचा तर काय नाही, इकडं सामान इमान सगळा हाणलाय. पण भारी आहे फार्म हाऊस बघायला गेलं होतं, मना लय आवरला. आता काय हे यांच्या मस्त्या चालल्या. इकडं चार्जिंग पहिले इम्पॉर्टंट आहे भाई, ब्लॉग आहे तर चार्जिंग पाहिजे का नको? मग मस्त आहे बघा, इकडं बघा, लय भारी भाई, लय भारी, फुल सेटअप, नादच खुला, नादच खुला. आणि सीन बघा भाई, सीन, सीन तर भाई नादच आहे रे. एकच नंबर फार्म हाऊस आहे, काय सांगू, म्हणजे सांगासारखा काय नाही, लय भारी, फुल भारी. गाईज, सीन बघा फक्त, सीन एकच नंबर आहे. यो सीन मला जाम आवडलाय, एवढा भारी वाटतंय ना की काय सांगू. आणि मस्त इथं स्विमिंग पूल आहे. आता जातंय, टाकते उड्या. हे बसलं दोघ जण इथं, यांची कामं झाली सगळी, भाज्या बिज्या कापून ना आता बसताव. सीन बघा, सीन. आणि यो भाई बसलाय आपला संडासान. पवीन काका, काय बोलतोस? आता आवाज देई नाही कारण घाबरला तो. पण सीन एक नंबर वाटते, काय पण बोला. तर आता बघू, पावाचा प्लॅन करता मस्तपैकी. न मग बघू आज स्विमिंग पूलमध्ये मोबाईल नाही, आई शपथ, मोबाईल घ्यायला तरी चालेल, बघून घेऊ पुढचा पुढं, टेन्शन घेऊ नका. तर चला.
बीच.
नंतर खा
आता स्विमिंग पूलवर जायचा प्लॅन केलाय. चला हे यो बघा, यो बसलाय बघा कसा.
थांब रे.
याला आता काय सांगशील?
गप आहे रांडच्या, नको काय मी करू.
टाक, नाही टाकलं तर बोल. यो ब्लॉग मध्ये 100% येणार गाईज. आणि हे बघा, हे बसलं बादशाह. आता स्विमिंग पूल मध्ये जावाचा प्लॅन ठरलाय पवाचा राडा.
त्यांची तोंडा बघा. वाट बघतो आम्ही.
आणि आपला चिकन तिथं शिजतंय, तुम्हाला दाखवतो थांबा. चिकन बिकन एकदम पद्धतशीर शिजतंय. काका आपलं बादशाह आहे, काकाचा नाद कोणीच नाही केलाय.
काय
चिकन काय?
चिकन.
चिकन बघा आता फक्त. ह्याच्यान काय?
कोणाला सांगू, चिकनच ठेवलं.
ओ चिकन बघा फक्त, बघूनच तोंडाला पाणी सुटलं आता फुल. त्याच्यान काय?
पाणी ठेवलं रे.
पाणी भाताला का चिकनलाच?
भाताला, चिकन आता काय करतो?
त्या पण आहे. आता भात बीत सगळा बनवतील काका आपला, टेन्शनच नाही. मग काका पण येतील, फुल राडा करायचा आपण. हा ना, यो बघा, टू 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 बॉडी दाखव पवीन काका.
गप रे.
अरे दाखव मग टाक ना.
टाकशी उचलून यायला.
आता चाललो ना आम्ही सगळं इकडं स्विमिंग पूल मध्ये. हे बघा कसलं चाललं चालताना पण इकडं यांचा विषय भलत. पवीन काका टाक चल उडी, तुझी वाट बघतोय. अरे मग काय ते फोटो बिटो टाक चल. आता ही दोघ जण टाकताना बहुतेक. आता बघूया कसा काय. ए टाका चला. ए अरे टाका उड्या.
पिशा बिशा पाणी होत नाही असाच.
आता ही बेकार आहे परिस्थिती. आई ग, ये बघ हलू हलू चाललाय, म्हणजे कसा परिस्थिती वाईट लाफरा नको.
काय जवली तर नाही.
ई बॉडी बिल्डर इकडे ठेव बे, याच्यावर ठेव याच्यावर. आणि आता कसा खोल आहे काय?
एवढा आहे बघ.
आई शपथ जाते बघ. अरे ते बघ तिथं धराला हाय तुम्हाला, तुम्ही धरत धरत राहा उभं.
नाही, इथपर्यंत होऊ शकतो ते बघ, तिथं पुढं खोल आहे आणखी.
काय
तिथं स्टेप आहे बघ.
आम्हाला पावता येतंय, आमचा काय लोड आहे भाई. यो बघ पाणी बाहेर काढलास. यो बघ आई, यो गेला इथं एवढा पाणी बाहेर आलाय. मी गेलो तर बहुतेक बहुतेक राडाच होईल, सगळाच पाणी बाहेर येईल.
साबी भाई काय बघू पहिला मोर्ची बघ.
साप बीप नाही रे, साप बीप नाही, साप बीप काय इकडं. ए अरे ये पवीन काका, पवीन काकाची वाट बघते पण पवीन काका ये नाही. दोन गडे गेले ना आपल्या पाण्यात. तर चला बघूया आता पवीन काकाची वाट बघते. पवीन काका आल्यावर टाकतो, दाखवतो तुम्हाला. आणि यो बघा बादशाह आलाय, किंग ऑफ किंग्स. टाक चल उडी टाक, उडी टाक. तिचे ही त्याची उडी. आणि आता काय बोलायचं, उडी आता मी टाकतो उडी आणि मग पाण्यात गेल्यावर तुम्हाला भेटतं. चला tata
Tata, bye bye, see you.
तो गाईज आता आलो आपण पाण्यात. आणि हे बघा पवीन काका बादशाह, टाक चल उडी टाक. वू! आणि आता फुल पाण्यात मजा बिजा चालू आहे. आणि चला आता आपण जाऊ. थांबा, ही एक उडी बघा, ही एक उडी बघा. टाक चल. ह्या तिचे त्या उड्या बेकार परिस्थिती. ठीक आहे तरी पण ठेव बघा, हे बघा चढायचं struggle. Struggle is life guy, struggle is life. Direct खाली, डायरेक्ट खाली. अरे पाणी मोबाईल नका उडं, वॉटरप्रूफ नाही गाईज.
<laughs> तरी राडा करू आई शपथ, होऊ दे खर्च, पाण्यात मोबाईल घ्यायला तरी चालेल पण राडा झालाच पाहिजे.
दुसरा घेऊ.
दुसरा घेऊ. तर आता मी असा पाण्याच्या आत जाईन, ती व्हिडिओ बघा, फक्त एन्जॉय करा. काहीच थांब हे प्रवीण काका, उडी नको टाकू, मी पाण्याच्या आत चाललोय, थांब. आता बघा गाईस, फक्त एन्जॉय करा.
नाही, हे टाकलं त्याच्यावरती भरोसा ठेवून घ्या, त्यांनी पाण्यात उडी टाकली.
वन साईड राडे. पाण्यात मोबाईल टाकलेला तर पहिले येऊन मोबाईल पुसाची धांदल गाईस. कसं आहे, आपल्याला रिक्स नको आहे, मोबाईल नवीन घेऊ, रुतबा नाही कमी झाला पाहिजे, राडा करायचा आहे. चला काय रा काय शी यो पाण्यात थुकते, यो घाण आहे, यो प्रवीण का कशी घाण आहे रा. तो टेबल दे प्रज्वल दा, तो छोटा टेबल दे वरती. मग आता जरा सध्या इथे सेटअप बिटअप लावताव पद्धतशीर, पिवा बिवाची सोय करताव. तसं आम्ही पिऊ नाही, पण काय थंडा बिंडा रिओ बिओ आणल्या आणि ते आता पिवायला तर लागतीनच ना. सो गाईज आता मी आलो इकडं, या गाड्या लावल्या इथं मस्तपैकी, आणि ही BMW इकडं पार्किंग केलंय. तर इथं काय तर थंडा का काय घ्यावाचा आहे, थंडा नाही काहीतरी हाय त्या घ्यावाच आहे, वेफर का काय. हां हे बघा वेफर आणलं ना, वेफर, हे वेफर घेऊन जायचं आहे तिथं. आणि गाडी लॉक करायला लागेल, कारण कसं आहे सगळा काय बघायला लागतं, मॅनेजमेंट बोलल्यावर सगळा करायला लागेल. आणि हे वेफर आता राडा करता येते, वेफर खाते मस्तपैकी फुल उडकव बस. आणि इथं आता बघू शकता आलून खरं फुल मजा चालू आहे, फुल मजा, राडा बेकार राडा चालू आहे. तर इथं गाडीची चावी ठेवतोय, गाडीची चावी ठेवतोय इथं. भाऊ येतो, भाऊ तिथेच येतो. तर भाऊने तिकडे बोलवलंय, तर आता चाललोय वेपर घेऊन. बाई राडा झालाच पाहिजे नाही, हे स्विमिंग पूल मध्ये काय राडा करायचा आहे, सगळ्यांनाच घेईन.
मेन भाऊस, मेन भाऊस.
हे घ्या मेन भाऊस फुल. तर आता इथे बघू शकता सगळे आगमन झालेले आहेत. तर मी तुम्हाला एकेकाची ओळख करून देतो. हे आमचे प्रमुख पाहुणे आहेत प्रशांत काका, आणि यो आमचा प्रवीण काका, आणि यो आमचा मुन्ना दादा, यो आमचा प्रज्वल दादा कोपरा नाही तो, आणि यो अजय काका. पण दोघाही लय मोठी टांग दिलेली आहे, ते म्हणजे विजय काका आणि कोण आपले भुरे काका,
जितू.
जितू काका. लय लय टांग दिले, पण आता काय करशील
आणि गिरीशचं पण नाव घे.
आता तेवढा समजू शकतो, पण त्याही समजा टांगच दिली, पण गिरीश दादानी तर
अर्धी टांग दिली.
अर्धीच टांग दिले. काय सांगू तुम्हाला, आता लय बेकार परिस्थिती आहे, तरी ठीक आहे, आम्ही फुल मजा करता. राडा झालो इथं. फुल राडा का नाही?
तिघांची गाण मारतील.
फुल राडा का नाही? पण आता नेक्स्ट पार्टी जेव्हा होईल तेव्हा त्या तिघांकडचे आम्ही पैसे घेऊ. तर सगळे जर व्हिडिओ व्हिडिओ बघा शिव.
आणि साहेबांची सीट लावायचीच आहे.
हा, आणि साहेबाची सीट लावायचीच आहे. उदे लावा ताकद. फार्म हाऊस जाम भारी आहे. आता ऊन पण टाकलाय, पावाला पण जाम मजा येते. आणि इकडं नादच खुला, कायच सांगू. मान्यता येते आमचा हलू स्पीकर घेऊन बाजूशी, बघू आल्यावर राडा करू. आता मोबाईल घेऊन पाण्यानं आलोय. आणि हे बघा सगळं एकदम जायत आहे, ज्याचा त्याचा कोपरा धरलाय. आणि कोणतरी पानची चॉकलेट खाते, कोण खाते त्याच समजा नाही. इथं अशी पाकिटं उमललेली आता. आता काय सांगशील, बेकार कारभार आहे.
प्रज्वल संशय आहे.
प्रज्वल दादा संशय, मला नाव प्रज्वल दादा संशय.
एम्प्लॉय
प्रज्वल दा एम्प्लॉय आहे, त्याला एक पोर बघा कोणतरी.
आणि त्याला बोलू बाई बघा.
तिकडे तिकडे त्या कोपऱ्यात, त्या कोपऱ्यात.
त्याला बाई.
काय तुझा काय?
आणि त्याला बाई बघा.
त्याला सांग प्रवीण बद्दल दोन शब्द सांग.
अच्छा हा, प्रवीण काका बद्दल दोन शब्द सांगा प्लीज, आमची हे अपेक्षा आहे.
हो, त्याला टार्झन का बोलतात विचार.
नको. तू सांग सांग, अरे तू दोन शब्द सांग भावा प्लीज, तुझे दोन शब्दांसाठी आम्ही.
त्यांनी पहिला विचारला टार्झन, संपला विषय, विषय संपला.
मग नको टार्झन. प्रवीण काका तुला काय बोलत आहे, तू एक बियर मारलेली आहेस तर तुझ्या ए पाण्यात जाईल मोबाईल, मोबाईल राडा करशील.
तुझ्या आईला ठेव.
काय नाही, सगळी मोह माया आहे. प्रसंग काका तुम्हाला काय बोलायचं आहे?
नाही, सर्व पोरं आपले व्यवस्थित आहेत. ओके.
दारू तर कोण पित नाही, पण मी मस्ती करते आता काय ना.
नाही नाही नाही, दारू कोण नाही पित, सगळे चांगली पोरं आहेत.
हा तेच.
सगळी साहेबांची समर्थक आहेत. जायला
<laughs> गप आहे भो. काहीच मनेदाची एंट्री झालेली आहे. आणि बघा मनेदा आमचा आले आले डायरेक्ट भाकरी टाक बस तोड. आणि फुल साऊ बिवून घेऊन आला आता राडा. आणि आमचा काका यो आजा का सगळं मोठी काका बी कसं फुल राडा गाडा. हे नाचत नाही. ए ए ए ए ए ए पाटलांचा बैल गाडा. काय नाही, सगळं घाबरता, नाच विचत कोण नाही. भाऊ बिव तुम्ही.
मनोज वंड बघ.
वंड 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 बघ वंड. ए स्विमिंग पूल घाण करू नका कृपया. टाकू काय? आम्ही सगळे सगळे साखर आहोत, दारू बिरू पित नाही, फक्त रिओ. मान्यता पण बघा आमचा मस्त रिओ बिओ पिते फुल वन साइड. अतिशय. तर चला भेटू नंतर, बाय बाय.
थांब थांब, खुर्ची गेली तिच्या.
जाऊ दे,
ए घ्या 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 गाईज, स्टेप बघा गाईज, स्टेप बघा.
चांदोबा भागलास का? लिंबोणीच्या झाडामागे लपलास का? लिंबोणीचं झाड करवंदी
वू! आहा.
चिरवंदी, चांदोबा चांदोबा भागलास का?
आहा.
नीट करा तुम्ही.
आहा. डान्स बघितला गाईज, डान्स बघितला, नादच खुला डान्स. पोरा बेकार आहे आपली, एकच वादा राजू वादा. हे बघा, हे बघा, हे याचा बघा काय झालं, हे बघा.
हे घ्या.
ओय बाबा अंबर
<laughs> आहा.
कशात बसलास का?
आहा.
ए हे
आता तरी परत
नाही, यो बघा डीजे ऑपरेटर जेवतोय. डीजे ऑपरेटरची बेकार बेकार परिस्थिती आहे.
दूधन शेवया खाशील का? दूधन शेवया खाशील का?
आहा. हा? इथं अभंगावरची भांडणं झालंय.
बोल चल रे, बोल चल.
बालाराम काकांना अभंग बोलायला सांगतात कुठला, तर मैताव बोलतात तो अभंग. गाईज बेकार परिस्थिती चालू आहे, तुम्ही बघा. हे बघा भांडणं बघा, मला भीती वाटते, हात बीत मारताना पटकन मोबाईल बिबाईल पाण्यात पडला की लफरा.
बोल चल, चल. बोल चल, बोल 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 बोल
बघा मैताव
मला येत रे
बोल चल.
मैताव बोलताना तो अभंग
ना, मला अभंग नाही,
अरे मग घे.
बोला.
मला अभंग येत नाही.
बोल चल,
भाऊस बुवा इथं
अरे काय बोलू?
शांतपणा कमी कर, चल.
बस येते सगळा
नंगा आणा, नंगा जाना.
चल मधनं
बोल.
काहीतरी घेत थोडा तिकडे तिकडे बघून बघ.
दिसलास ना कधी तुला उचलू आम्ही.
तिकडे बघ.
काय काय काय
आम्ही पण आहेत ना यार.
आम्ही पण येऊ ना.
आम्ही आहेत, आम्ही बोलू, आम्ही असं असं करू.
हा, मग मग आम्हाला काय हे नाही.
हे बघा प्रवीण काकाचं सोलं बघा.
तालोचनी
ही रूप पाहता लोचनी
रूप पाहता
तालोचनी होता जनी सुख झाले होता जनी.
सुख झाले हो, सुख
गाईज बघा.
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी, रूप पाहता
तालोचनी टाक दिसत टाकतोस.
तो हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा,
तो हा माधव बरवा,
तो हा माधव बरवा, पाहता लोचनी आहा रूप पाहता लोचनी आहा लोचनी
वा बुवा, वा बुवा.
बहुता सुकृतांची जोडी, बहुता
सुकृतांची जोडी.
बहुता सुकृतांची जोडी.
बेकार परिस्थिती. आई अरे बुवा बुवा गेला पाण्यात. बोला बुवा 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 आ, आ, बुवा.
नंगा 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 काय?
नाही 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 पाहिजे नाही. बालाराम काका प्लीज, बालाराम काका, बालाराम काका प्लीज, बालाराम काका, हे बालाराम काका प्लीज.
ए नुनू बघ नुनू. वाचावी
आ
डोळा पावी पंढरी,
आहा
वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पावी पंढरी.
ई
बोला वाचावी
नाही आम्हाला येत.
आम्हाला नाही.
नंगा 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 ज्ञान होया ज्ञानाशी वरायसया टिकेशी.
आ. आहा
वाचावी
थांबा गाईस, चालू आहे त्यांचा विषय.
आला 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 तो बोला तो.
आला आला ग बाई आला, आला ग बाई आला, आला ग बाई आला,
आला आहा आहा
काकोबाचा अभंग आला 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 आला.
आला ग बाई आला ग बाई
आला आला अग लग बाई आला
अशी ग बाई राम्या गवल्याची पोत, अशी ग बाई राम्या गवल्याची पोत, इकडून खोडे तिकडून खोडे, लय बाई भांडण खोर, इकडून खोडे तिकडून खोडे, लय बाई भांडण खोर, अशी ग बाई.
आहा आहा गबडा. गाईस आता बसून जेवायला सगळी जण फुल आहे बघा तिकडं दोघ जण बसलं आणि आम्ही तर चौघ जण. आणि मस्त फ्रेश बीच झालेलो आहे, काय टेन्शन नाही.
हा हे लय शूटिंग आता येईपर्यंत शूटिंग केलं ना यांनी.
आणि हे आमचं बालराम काका मस्त आता फ्रेश बीच होऊन आता मस्त लुडकवते पद्धतशीर.
हे पाकड घ्या त्याचा काढून घे.
तर चला जेवण भेटतं तुम्हाला. मस्त भाकरी आहे, चिकन आहे, मच्छी मी खाय नाही.
ए तू पाकड घेतलास काय दाखवतोय?
तर चला आता आम्ही निघाचा प्लॅन घेतलाय. काय बोलता, बरोबर का नाही?
एकदम बरोबर ना?
100%. आज जगा बसलाय पाठी, मी गाडी चालवते कारण मला गाडी चालवायला लय आवडतं.
बरोबर.
आणि यो बघा, हा बाई धक्का मार, जाऊ दे. दोघ जण धक्का मारतात, बेकार आहे ते. तर काय बोलायचा, यांचा कारभार साबत हातात नाही ना. हँडब्रेक काढलाय, घे ना भाई धक्का. आपल्याला टेन्शन नाही रिव्हर बिवर्स टाकायची. लोट्या कारभार आहे यांचा सगळा. ढकलती नाही आपण गाडी आरामात न्यावाची पाठी, तसा काय लोड नाही. जाऊ दे. बघला ताकद ताकद लावा ताकद, आम्ही नाही वाकत. डेंजर आहे इथे. आता चला आता निघतो. अरे मोबाईल आता पारला असता.
हे बाहेर पाहिलं नाही प्रशांत,
आता निघतो, आता डायरेक्ट निघू आम्ही.
त्यांची गाडी हे होते हो रोड मध्ये.
भेटू तुम्हाला, बाय.
Bye bye.
तर गाईज आता काकांना इकडे उतरवलाय. काका गेले, काकाने गाडी टाकलेली सर्व्हिसिंगला, तर काकांना आता सोडलाय आणि आता चाललोय आम्ही घरी. तर एवढी झोप येते ना की काय तुम्हाला सांगू. आता बहुतेक जाऊन तरी ताणून मी तर झोपणार आहे, एवढी झोप आलेली आहे. तर आता काय बघू, चाललोय आपला आरामात आरामात. आता काय कसं तरी जायचं पद्धतशीर एकदम. तर बघू कसा होतंय ते. तर व्लॉग कसा झाला आजचा ते नक्की सांगा आणि व्लॉग एंड करू आपण थोड्या वेळाने, ठीक आहे, टेन्शन घेऊ नका. तर चला भेटूयात आता डायरेक्ट घरी, घराच्या खाली. Bye bye. So guys आत्ताच जस्ट आलोय घरी, इथं गाडी लावली आणि जस्ट घरी आलोय. तर मित्रांनो आजच्या ब्लॉगमध्ये एवढाच. तर ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि भरभरून लाईक करा. तर सपोर्ट करा गाईज, मेहनत चालू आहे, कुठेतरी आणताय, होईल सगळा आरामात. तर चला.